मी वैद्य अनुजा सालवटकर. बरेच वेळा आमच्याकडे रुग्ण विविध आजारांसाठी येत असतात. मग तेव्हा आम्ही पंचकर्म त्यांना सजेस्ट करतो जर का आवश्यक असेल तर. पण पंचकर्म सजेस्ट केल्यानंतर पेशंटचं म्हणणं असतं, मॅडम आम्हाला फक्त औषध गोळ्या द्या, पण आम्ही आत्ताच काही दिवसांआधी, काही वर्षांआधी पंचकर्म केलं आहे. जसं आम्ही 5-6 वर्ष आधीच पंचकर्म केलं आहे, सगळं करून घेतलं, वमन, विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण, नस्य किंवा एक वर्षभराआधीच केलं आहे. मग अशा रुग्णांना मी सांगू इच्छिते की प्रत्येक वर्षी, दरवर्षी, दर ऋतूमध्ये आयुर्वेदामध्ये पंचकर्म प्रक्रिया त्या त्या ऋतूनुसार करायला हवी. जसं की वसंत ऋतूमध्ये कफ प्रकोपित होतो, म्हणून तुम्हाला तिथे वमन क्रिया करायची आहे. तसंच वाताचे आजार, वाताचा गुण हे सगळे पावसामध्ये प्रकोपित होतात, म्हणून तुम्हाला तिथे बस्ती प्रक्रिया करायची आहे. आणि तसंच शरद ऋतू म्हणजेच ऑक्टोबर हीट, त्यामध्ये तुम्हाला विरेचन आणि रक्तमोक्षण करायचं आहे. हे जर का तुम्ही सीझन अनुरूप किंवा तुमच्या वैद्याला वाटत असेल की त्या आजाराला शोधन कर्म म्हणजेच पंचकर्म आवश्यक असेल तर तुम्ही नक्की त्या सीझननुसार जर का त्या आजारानुसार आवश्यक असेल तर करून घ्यायला हवं. धन्यवाद.